महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
पुष्पा फ्लॉवर नाही फायर आहे असं म्हणत चंदनाच्या तस्करीसाठी जीव पणाला लावणाऱ्या माफियाची गोष्ट आपण पडद्यावर पाहिली आहे. चंदन इतकं मूल्यवान असतं का असाही प्रश्न कित्येकांना या चित्रपटाच्या निमित्तानं पडला. तुम्ही विचार करत असाल की मी आज तुमच्याशी चंदनाबद्दल का बोलतोय, त्याचं कारण म्हणजे याच रक्तचंदनाशी संबंधित एका खटल्यात एका शेतकऱ्यानं railway खात्याला झुकवलं, तेही कायदेशीर मार्गानं. ही गोष्ट आहे एका लढाऊ शेतकऱ्याची. त्याने लढलेल्या लढाईत हा शेतकरी जिंकलाय, त्यामुळे आता रेल्वेनं या शेतकऱ्याला कोट्यवधी भरपाई देणं बंधनकारक झालंय. नेमकं काय घडलंय या प्रकरणात पाहूया या स्पेशल व्हिडिओतून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. यवतमाळ जिल्ह्यातील खर्शी इथले शेतकरी केशव शिंदे आणि त्यांच्या पाच मुलांनी हायकोर्टात त्यांच्या जमिनीवरील रक्तचंदनाच्या झाडाच्या मोबदल्यासाठी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला याचिका दाखल केली. केशव शिंदे यांची पुसद तालुक्यातल्या खर्शी गावात दोन पॉईंट एकोणतीस हेक्टर जमीन आहे. पण वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड अशी railway लाईन त्यांच्या शेतातून जात असल्यानं मध्य रेल्वेनं त्यांची जमीन संपादित केली. त्यांना संपादित जमिनीचा मोबदला मिळाला. शिंदे यांनी शेतात उभं असलेलं रक्तचंदनाचं झाड तसंच येणाचं झाड, खैर यासारखे आठ जातीचे आठ दहा आणि भूमिगत पाईपलाईन याच्या मोबदल्याची मागणी भूसंपादन अधिकाऱ्यांकडे केली. म्हणजेच संपादित जमिनीचा मोबदला शिंदेंना मिळाला होता, पण त्यांना शेतातल्या इतर गोष्टींसाठी सुद्धा मोबदला मिळावा अशी त्यांची इच्छा होती. पण रक्तचंदनाच्या झाडाचं आधी मूल्यांकन करायला लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. मूल्यांकन करण्यासाठी वन विभागाला त्यांनी पत्रव्यवहार सुद्धा केला. केशव शिंदे यांचा मुलगा आणि या प्रकरणाचे याचिकाकर्ते पंजाब शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या शेत जमिनीवर आंब्यासह इतर फळबाग होती, त्याचा मोबदला त्यांना मिळाला होता. विहिरीचाही आठ लाख रुपयांचा मोबदला त्यांना मिळाला, पण रक्तचंदनाच्या झाडासह पाईपलाईन आणि इतर झाडांचा मोबदला मिळाला नव्हता. त्यासाठी दोन हजार चौदा पासून जिल्हाधिकारी, वन विभाग, railway, सिंचन विभाग या सगळ्यांना त्यांनी पत्रव्यवहार केला, पण आम्हाला मोबदला मिळाला नाही असं त्यांचं मत होतं. त्यामुळं मग आम्ही आठ वर्षानंतर हायकोर्टात धाव घेतली. एकाच वर्षात शिंदे कुटुंबियांना हा खटला जिंकला असून त्यांना त्यांचा मोबदला मिळालेला आहे. पण या रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन अजून झालेलं नाही. मूल्यांकनाच्या आधी एक कोटी रुपये मोबदला देण्याचे आदेश हायकोर्टानं रेल्वेला दिलेले आहेत. त्यानुसार रेल्वेनं एक कोटी रुपये हायकोर्टात जमा केले, पण मूल्यांकन झाल्यानंतर ही किंमत जवळपास पाच कोटी रुपये होऊ शकते असं याचिकाकर्त्यांच्या वकील अंजना नरवडे यांना म्हणायचं आहे. रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह इतरांची एक समिती बसणार आहे. त्यानंतर उभ्या झाडाचं मूल्यांकन कसं करायचं हे ठरवलं जाईल.
त्यानंतर जे पैसे होतील ते याचिकाकर्त्यांना देण्यात येणार आहेत. रेल्वेने देखील मूल्यांकनामुळेच मोबदला दिला नव्हता असं या प्रकरणात रेल्वेची बाजू मांडणाऱ्या वकील नीरजा चौबे सांगतात. चौबे यांच्या सांगण्यानुसार मूल्यांकन झाल्याशिवाय मोबदला कसा द्यायचा आणि उभ्या झाडाचं मूल्यांकन कसं करायचं हा एक प्रश्न होताच. त्यामुळे रेल्वेनं मोबदला दिलेला नव्हता. आता हायकोर्टानं आदेश दिल्यानंतर रेल्वेनं सध्या एक कोटी रुपये हायकोर्टात जमा केलेले आहेत. हे एक कोटी रुपये फक्त रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला आहे. आणि विशेष म्हणजे याचिकाकर्ते शिंदे यांनी आंध्र प्रदेशातून रक्तचंदनाच्या झाडाचे रेट मागवलेले आहेत. तसंच खाजगी इंजिनियरकडून देखील या रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन केलंय. त्यानुसार चार कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये किंमत काढण्यात आलेली आहे. भूमिगत पाईपलाईन आणि इतर झाडांबद्दलची प्रकरणं अजूनही प्रलंबित आहेत. त्याचाही मोबदला द्यावा अशी याचिकाकर्त्यांची मागणी आहे. केशव शिंदे यांचं वय चौऱ्याण्णव वर्ष आहे, तर त्यांची मुलं देखील पन्नासीच्या वर आहेत. मुलांच्या सहाय्याने त्यांनी हा खटला लढला. शिंदे यांच्या शेतात railway स्थानक होणार असल्यानं त्यांची जास्त जमीन संपादित झालेली आहे. त्यांच्या जमिनीवर आंब्यासह इतर फळबागा होत्या, पण आपल्या जमिनीवरील रक्तचंदनाचं झाड आहे हे त्यांना माहीतच नव्हतं. पण ज्यावेळी त्यांची जमीन वर्धा यवतमाळ पुसद नांदेड railway लाईनसाठी संपादित झाली तेव्हाच त्यांना समजलं की हे रक्तचंदन आहे. त्यासाठी रेल्वेची सुद्धा मदत झाली. केशव शिंदे यांचा मुलगा पंजाब शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार जमीन संपादित होण्याआधी या जमिनीचं सर्वेक्षण करायला रेल्वेचे काही कर्मचारी आले होते. ते कर्मचारी आंध्र प्रदेशातले मूळचे होते. त्यावेळी त्यांनी सांगितलं की हे रक्तचंदनाचं झाड आहे, सगळी झाडं गेली तर चालतील पण रक्तचंदनाचं झाड महाग असतं. त्यानंतर आपल्या शेतात हे रक्तचंदनाचं झाड खरंच आहे का की दुसरंच कुठलं झाड आहे यावर शिंदे कुटुंबियांचा विश्वास बसत नव्हता. त्यांनी युट्यूबच्या माध्यमातून हे झाड कसं असतं याची तपासणी केली. तसंच आणखी काही जाणकार लोकांकडून चौकशी केली तेव्हा त्यांना समजलं की हे रक्तचंदनाचंच झाड आहे. त्यामुळे जमीन संपादित झाली तेव्हा त्यांनी रक्तचंदनाच्या झाडाचा मोबदला आम्हाला देण्यात यावा अशी मागणी भूसंपादन अधिकाऱ्यांकडे केली. पण त्यावर कुठलीही कारवाई न झाल्यानं त्यांनी हायकोर्टात धाव घेतली. आता हायकोर्टाच्या आदेशानंतर त्यांना सध्या एक कोटी रुपयांचा मोबदला मिळालेला आहे. त्यापैकी पन्नास लाख रुपये काढण्याचे आदेश हायकोर्टानं दिलेले आहेत. सोबतच या झाडाचं मूल्यांकन करण्याचे आदेश सुद्धा हायकोर्टानं दिलेले आहेत. मूल्यांकन झाल्यानंतर एका रक्तचंदनाच्या झाडाची किंमत किती होते त्यानुसार शिंदे कुटुंबियांना मोबदला मिळणार आहे. पंजाब शिंदे सार्वजनिक बांधकाम विभागात कर्मचारी होते, पण निवृत्त झाल्यानंतर जो पैसा त्यांना मिळाला तो सगळा पैसा त्यांनी या प्रकरणात मोबदला मिळवण्यासाठी घातल्याचंही ते सांगतात. सध्या रक्तचंदनाचं झाड शिंदेच्या शेतात उभंच आहे. तसेच railway लाईनचं काम प्रगतीपथावर असून हायकोर्टात प्रकरण असल्यानं शिंदे यांच्या शेतातलं काम बाकी आहे. रक्तचंदनाची झाडं ही मुख्यतः आंध्र प्रदेशच्या तामिळनाडूला लागून असलेल्या चित्तूर, कडप्पा, कर्नूल आणि नेल्लोर या चार जिल्ह्यात पसरलेल्या शेषाचलमच्या पर्वतरांगांमध्ये आढळतात. जवळपास पाच लाख स्क्वेअर हेक्टरच्या परिसरात पसरलेल्या या जंगलात आढळणाऱ्या रक्तचंदनाच्या झाडाची सरासरी उंची ही आठ ते अकरा मीटर असते. हे झाड सावकाश वाढतं, त्यामुळे त्या झाडाची घनताही जास्त असते. आपण नेहमी परिस्थितीसमोर हातबल होऊन आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या गोष्टी ऐकतो, पण हा शेतकरी मात्र व्यवस्थेला नडणारा निघाला आणि त्यानं त्याचा मोबदला मिळवला, तोही सन्मानानं. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे जरूर कळवा आणि पाहत रहा महाराष्ट्र दिनमान. धन्यवाद.